नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आहे अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांचे अपार I D तयार करण्याबाबत महत्त्वाचा जी आर शासनाने काढलेला आहे. हा G R I C D S विभाग म्हणजे एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई आयुक्तालयातून हा जी आर तात्काळ पोहोचलेला आहे. माननीय आयुक्त साहेबांनी या जी आर प्रमाणे लवकरात लवकर अपार I D तयार करण्याबाबत कळवलेले आहे. यामध्ये आपण जाणून घेऊया की ही अपार I D का महत्त्वाची आणि कोणत्या वयोगटाची ही अपार I D काढायची आहे. अंगणवाडीतील मुलांची ही अपार I D तयार करायची आहे, पण या पत्रानुसार अपार I D तयार होते काय याचं प्रात्यक्षिक पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर smart preschool education या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. हा महत्त्वाचा जी आर आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा. तर हा जी आर एकात्मिक बालविकास सेवामधील जिल्हा कार्यक्रम अधिकारी सर्व आणि महिला बालविकास प्रकल्प अधिकारी सर्व यांना हे हा जी आर ऑफिसपर्यंत पोहोचलेलाच आहे. तर या जी आरचा विषय आहे अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांचे अपार I D तयार करण्याबाबत. तर हे अपार I D कसे तयार करायचे, तर पोषण ट्रॅकरमध्ये याबद्दल ऑप्शन दिलेला आहे. तर त्या पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला हे अपार I D तयार करायचे आहे. जी आरचा संदर्भ आहे केंद्र शासनाचे पत्र क्रमांक पंचवीस आठचे जे पत्र होते केंद्र शासनाचे, त्यानुसार संदर्भ देऊन हा जी आर काढण्यात आलेला आहे. उपरोक्त संदर्भीय पत्रानुसार अंगणवाडीमधील बालकांचे ई सी सी ई शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला विद्यारंभ हे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. विद्यारंभ या प्रमाणपत्राला क्रमांक द्यावयाचा आहे. सदर क्रमांक निर्माण करण्यासाठी अपार I D निर्माण होणे अत्यावश्यक आहे. तरी अंगणवाड्यांमध्ये नोंदणी झालेल्या तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे अपार I D पंधरा दिवसाच्या आत तयार करावेत असा या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. तर हे अपार I D तयार करणे बंधनकारक केलेले आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकांचं आणखी एक काम वाढलेलं आहे. तीन ते सहा वर्षाच्या मुलांना जे आपण पूर्वशालेय शिक्षण देतो, ई सी सी दिवस घेतो आणि बालक सहा वर्षाचं झाल्यानंतर जेव्हा पहिल्या वर्गात जाते त्यासाठी तेव्हा या अपार आय डीचं काम आहे. त्यामुळे जे प्रमाणपत्र द्यायचं आहे नवीन विद्यारंभ हे प्रमाणपत्र पण अंगणवाडीत येणार असं दिसतंय. तर त्या प्रमाणपत्रावर हा अपार आय डीचा नंबर टाकून पुन्हा त्याचा त्या मुलाचा प्रवेश पहिलीत होणार आहे. तर त्यामुळे हे अपार I D करणे बंधनकारक केलेले आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकांचं आणखी एक काम वाढलेलं आहे. ताईंना तुमच्या आणखी एक लक्षात आलेलं असेल की शासनाचे रोज कोणता ना कोणता जी आर, एकात्मिक बालविकास विभागाचा जी आर, आणखी कोणतं अंगणवाडीला काम सांगायचं असेल तो जी आर रोज येतो. परंतु आता जवळपास एक वर्ष होत आहे, आपला अंगणवाडीचा जो मानधन आहे ते वाढलं आणि प्रोत्साहन भत्ता लागू केला, परंतु प्रोत्साहन भत्ता एक वर्षाच्या वर महिने होऊनसुद्धा अजूनपर्यंत अंगणवाडींपर्यंत पोहोचण्यासाठी शासनाचा जी आर निघालेला नाही. तर ज्याप्रमाणे कामवाढीचा जी आर रोज निघतो तसा मानधनवाढीचा जी आर पण निघायला हवा. जोपर्यंत वेतन लागू होत नाही तोपर्यंत वाढीव मानधनाचा जी आर पण पटकन यायला पाहिजे आणि नवीन जी आरप्रमाणे दर महिन्याला अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन मिळायला पाहिजे, कारण तो त्यांचा हक्क आहे. आता हे अपार I D Poshan tracker ॲपमध्ये जाऊन कसा निर्माण करावा याची क्रमाक्रमाने माहिती या पत्रासोबत देण्यात येत आहे. तसेच पोषण ट्रॅकर ॲपमध्येही अपार I D निर्माण करण्याचा क्रम दिलेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांचे स्वतःचे आधार कार्ड तयार आहे त्या सर्वांचा अपार I D तात्काळ तयार करावेत. ज्यांच्याकडे स्वतःचे आधार कार्ड नाही त्यांचे आधार कार्ड तयार करून अपार I D तयार करावेत. तर ताईंनो, तुम्ही जर हे अपार I D बनवलेले असेल पोषण ट्रॅकरमध्ये तर मुलांच्या स्वतःच्या आधार कार्ड त्या अपार आय डीसाठी मागतच नाही. माता किंवा पिता किंवा पालक यांचा आधार नंबर जोडून तो अपार I D तयार करायचा आहे. तर तुम्हाला ही माहिती जी आरमधील माहिती कितपत खरी वाटते आणि पोषण ट्रॅकरमधील माहिती कितपत खरी वाटते याचं टॅली करण्यासाठी मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल करून दाखवते बघा. त्यामध्ये मुलांच्या आधारचा ऑप्शन येते का हे बारकाईने लक्ष द्या. तर आता तुमच्यासमोर हे पोषण ट्रॅकरचं पेज तीन ते सहा वर्षाचं ओपन आहे. तर यामध्ये तुम्हाला मुलाची लिस्ट दिसते. तर या एका मुलाच्या नावासमोरील तीन टिंबावर क्लिक केल्यानंतर असं ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर यामध्ये अपार I D तयार करा हे ऑप्शन दिसत आहे. अपार I D तयार करा हे ऑप्शन क्लिक केल्यानंतर असं पेज दिसेल तुम्हाला. तर यामध्ये मुलाची माहिती दिसेल आणि तुम्हाला खाली जे चौकोन दिसते त्यावर क्लिक करून राईटची खूण येते बघा. त्यानंतर खाली आहे मुलाशी असलेले नाते. आता इथे मुलाचं नाव दिसते का तुम्हीच बघा, आई, वडील आणि पालक एवढंच यामध्ये ऑप्शन आहे. यामधलं एक तुम्हाला निवडायचं आहे. समजा तुम्ही आई हे ऑप्शन निवडलं तर आईचा आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे, आईचं नाव त्यामध्ये टाकायचं आहे. वडील जर निवडले तुम्ही तर वडिलांचा इथे आधार कार्ड टाकायचा आहे आणि वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. असं केल्यानंतर लवकरच तुमचा अपार I D तयार होतो. पण आता एक्स वाय झेड नाव टाकून इथे मुलांशी असलेले नाते निवडा. एक्स वाय झेड जे काही तुमच्या पालकांचं, वडिलांचं किंवा मातेचं नाव असेल ते टाका. त्यानंतर असा आधार नंबर टाकायचा आहे या रकान्यामध्ये.
जे ऑथेंटिकेशन मेथड आहे तिथे काही टाकायचं नाही. नंतर हा आधार I D टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. लवकरच अपार I D निघते, काहीही वेळ लागत नाही. परंतु हे अंगणवाडी सेविकांसाठी एक जास्तीचं काम आहे आणि जी आरद्वारे शासनाने सेविकांची दिशाभूल करून ट्रेनिंग नसताना अपार I D तयार करायला लावतात. आहे सोपं, पण सर्वच सेविकांना ते सोपं जात नाही आणि जास्तीचं काम आहे आणि त्यातही शासनाने व्यवस्थित माहिती द्यावी अशी सर्व सेविकांतर्फे मी विनंती करते. तर तुम्हाला जर अपार I D तयार करायची असेल तर मी सांगितल्याप्रमाणे नक्की करा. तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की टाका की खरोखर मी सांगितलेली माहिती खरी आहे का, आणि ही माहिती तुमच्यापर्यंत न ठेवता तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझी यूट्यूब फॅमिली असेच सर्वजण शिकत राहा आणि आनंदी राहा. Thank you so much.